नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. जगी धन्य वाराणसी पुण्यराशी, तया माझी जाता गती पूर्वजांसी, मुखे रामनामावळी नित्यकाळी, जीवाहित सांगे सदा चंद्रमौळी. आपल्या पूर्वजांना उत्तम गती प्राप्त व्हावी म्हणून, त्यांचा उद्धार व्हावा म्हणून वाराणसीला म्हणजेच काशीला जावे असे म्हणतात. प्रत्येक हिंदू धर्मियाला काशी हे पुण्यक्षेत्र वाटते. काशीला जाऊन गंगा स्नान करणे व काशी विश्वेश्वराचे म्हणजे भगवान शंकरांचे दर्शन घ्यायचे असे प्रत्येक हिंदूला वाटते. त्यामुळे आपल्या पूर्वजांचा उद्धार होतो अशी श्रद्धा आहे. म्हणूनच पुराण काळापासून काशी यात्रेचे महत्त्व सांगितले आहे. काशी सजावे नित्य वदावे असेही म्हटले आहे. याचा अर्थ शक्यतो काशीच जावे व न जमले तर नेहमी काशी क्षेत्राचे स्मरण करावे, म्हणजे काशी विश्वेश्वराचे व गंगामाईचे स्मरण करावे असे सांगितले आहे. थोडक्यात म्हणजे शिवशंकराचे स्मरण केले असता वा काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले असता आपल्याला व आपल्या पूर्वजांना उत्तम गती प्राप्त होते, म्हणजेच सर्वांचा उद्धार होऊन सर्वांना मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. समर्थ या श्लोकाद्वारे आपल्याला उपदेश करतात की ज्या भगवान शंकरांची आराधना केल्यानंतर आपल्या पूर्वजांना व आपल्याला गती प्राप्त होते, ते शंकरजी सुद्धा मुखामध्ये कायम रामनाम असू द्या असा हितोपदेश आपल्या भक्तांना करतात, कारण त्यांनी तशी प्रचिती घेतली आहे. प्रत्यक्ष काशीला आले नाही तरी चालेल, मला भजले नाही तरी चालेल, त्याऐवजी तुमच्या मुखात रामनाम सदा सर्वदा असले तर तुमचे हित होईल अशी ग्वाही प्रत्यक्ष शंकर भगवान आपल्या भक्तांना देत आहेत. समर्थ सुद्धा आपल्याला हेच उदाहरण देऊन पटवून देत आहेत की ज्या शंकर भगवान यांच्या दर्शनाने मोक्षप्राप्ती होते, जो मोक्षदाता आहे तो स्वतः पार्वती मातेसह रामनाम जपतो, त्यालाही रामनामाचाच आश्रय घ्यावा लागला होता. त्यामुळे स्वतःच्या अनुभवावरून प्रत्यक्ष भगवान शंकर आपल्याला हितकर असा रामनामाचा मार्ग दाखवित आहेत. तोच आपण अंगीकारला पाहिजे व त्यावर आपण श्रद्धा ठेवून मोक्ष मिळवला पाहिजे. त्यासाठी काशीला जाण्याची देखील गरज नाही.
गोंदवलेकर महाराज म्हणतात, अंतःकरणात सुप्त असलेले भगवंताचे प्रेम जागृत होण्यासाठी काही निमित्त लागते. तीर्थयात्रा आणि साधू संतांची भेट हेच ते निमित्त होय. परंतु आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की क्षेत्राला क्षेत्रत्व आपणच देतो, अन्यथा ते सुद्धा इतर गावांसारखेच एक गाव असते. तीर्थयात्रा, व्रते, नेमधर्म ही साधने असून परमेश्वर प्राप्ती हे साध्य आहे. उदाहरणार्थ, जिना वर जाण्यासाठीचे साधन असून वर जाणे हे साध्य आहे. आपण जिन्यालाच धरून बसतो, तेथेच थांबलो तर वरचा मजला गाठणार कसा? परंतु दुर्दैवाने आपण साधनांचाच हट्ट धरून बसतो, त्यामुळे परमेश्वर प्राप्ती बाजूला राहते. क्षेत्र हे देखील आपल्या भावनेनेच निर्माण केले आहे, तर मग ते आपल्याला घरच्या घरी का नाही निर्माण करता येणार? यासाठी दृढभाव पाहिजे. भगवान शंकरही आपल्याला आपल्या हिताचे हेच सांगतात की सदा सर्वदा मुखी रामनाम असले तर मोक्षमार्ग मिळवण्यासाठी वेगळे काशीला येण्याची गरज नाही. मोक्ष तुम्ही घरचे घरी सुद्धा मिळवू शकता. यासाठी फक्त रामनामावर अतूट श्रद्धा हवी. जय जय रघुवीर समर्थ.